रामरक्षेची कथा खास तुमच्याचसाठी. नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत रामरक्षेची कथा. कथा रामरक्षेची. रामरक्षा. रामरक्षेचे महत्त्व जाणून धन्य होऊन अगदी न विसरता वाचन कराल. रामरक्षेची अशी कथा सांगितली जाते की एकदा पार्वती मातेने भगवान शंकराला विचारले, जसे विष्णू सहस्र नामावली आहे तसेच रामाचे एखादे स्तोत्र नाही का? तेव्हा भगवान शंकरांनी माता पार्वतीला या स्तोत्राविषयी सांगितले. या रामरक्षेची निर्मिती कशी झाली त्याची सुद्धा एक कथा आहे. ती कथा आज आपण जाणून घेऊया. आद्य कवी वाल्मिकींनी रामायणाची निर्मिती केली. 100 कोटी श्लोक असलेले हे रामायण सर्वांना मिळावे असे वाटू लागले. देव, मानव आणि दानव सर्व ते प्राप्त करण्यासाठी भगवान शंकराकडे गेले आणि ते कोणाला मिळावे यासाठी त्यांच्यामध्ये खूप वाद झाले. शेवटी भगवान शंकरांनी रामायणाची सर्वांमध्ये समान वाटणी करण्याचे ठरवले. 100 ही समसंख्या असल्याने कितीही वाटणी केली तरी एक श्लोक राहत होता. हा अनुष्टुप छंदातील असल्याने एका श्लोकात 32 अक्षरे होती, त्याचीही वाटणी केली. शेवटी 2 अक्षरे भगवान शंकरांनी स्वतःकडे ठेवली. ते म्हणाले, ही 2 अक्षरे मी माझ्याकडेच ठेवतो, असे सांगून त्यांनी सर्वांना जाण्यास सांगितले व ते ध्यानासाठी बसले. पण देव, दानव आणि मानव यांचे मन भरले नाही. भगवान शंकरांनी ती अक्षरे स्वतःजवळ ठेवून घेतली याचा अर्थ नक्की त्यात काहीतरी महत्त्वाचे असणार, म्हणून सर्वजण वाट पाहू लागले आणि मग काही काळाने कंटाळून एक एक करता सर्व जाऊ लागले. एक ऋषी मात्र शेवटपर्यंत थांबून राहिले. त्यांची प्रचंड इच्छा होती की त्यांना काहीतरी अजून मिळावे. त्यांनी बराच वेळ वाट पाहिली. त्यात त्यांना जरा डुलकी लागली आणि नेमके त्याच वेळी भगवान शंकर ध्यानातून बाहेर आले. त्यांनी त्या ऋषींकडे पाहिले, त्यांना त्याचे कौतुक वाटले. मग त्यांनी एक आशीर्वाद म्हणून त्या ऋषींच्या स्वप्नात जाऊन रामरक्षा सांगितली. काही काळाने ऋषींना जाग आली आणि जे स्वप्नात सांगितले होते त्यावरून त्यांनी सुरेख अशा रामरक्षा निर्मिती केली. त्या ऋषींचे नाव होते बुधकौशिक ऋषी. यांचे वर्णन रामरक्षेच्या 15व्या श्लोकात केलेले आहे. आदिष्टवान्यता स्वप्ने रामरक्षामिमाहरा तथा लिखितवा त्वांता प्रबुद्धो बुधकौशिकः. शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, शतकोटीचे बीज राम ही ती दोन अक्षरे. श्री रामरक्षा या स्तोत्राचे महत्त्व परमपूज्य गुरुदेवांनी याविषयी मार्गदर्शन करताना सांगितले की रामरक्षा या शब्दाचा अर्थ रक्षणकर्ता राम असा आहे. प्रभू रामचंद्रांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतात. प्रभू रामचंद्रांचे चरित्र अवलोकन केल्यास आपल्या लक्षात येईल की प्रभू रामचंद्रांनी राजा, पिता, बंधू, पती या नात्यांची मर्यादा सांभाळून एक फार मोठा आदर्श घालून दिला आहे. बुधकौशिक ऋषींच्या स्वप्नात जाऊन प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांनीच हे स्तोत्र सांगितले आहे. त्यामुळे त्यातील प्रत्येक अक्षर हे मंत्रमय व तारक असे आहे. हातपाय धुवून स्वच्छ होऊन रामरक्षा म्हणण्यास हरकत नाही. कुमारवयातील मुलांनी तर रामरक्षा नित्याने म्हणावी. त्यामुळे वाणीवर योग्य संस्कार होतात. नित्य नियमाने पठण केल्यास शक्ती उत्पन्न होते व ती आपले सदा सर्व काळ रक्षण करते. अबालवृद्धांनी पण नित्य रामरक्षा म्हणावी. रामरक्षेचे अनुपालन करण्याची पण पद्धत आहे. कोणत्याही महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून सुरुवात करून शुद्ध नवमीपर्यंत याचे अनुष्ठान करतात. प्रतिपदेला एकदा, द्वितीयेला दोनदा अशा प्रकारे चढत्या क्रमाने वाचून नवमीच्या दिवशी 9 वेळा रामरक्षेचा पाठ म्हणावा. अनुष्ठान करताना त्याच्या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. नित्य पठनाने याचे अनुभव आल्याशिवाय राहत नाहीत. रामरक्षा हे स्तोत्र अत्यंत प्रभावी आहे. राम राम. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवावे आणि आपले सहकार्य असेच करत राहावे. मनापासून धन्यवाद.